नमस्कार मंडळी, Marathi Collections आपल्या सगळ्यांचं मनापासून पुन्हा एकदा स्वागत करते. तर मी आज घेऊन आली आहे तुमच्यासाठी काही सुंदर ब्युटिफुल डिझायनर साडींचं कलेक्शन. उन्हाळा सीझन म्हणजे लग्न सराई, पार्टी, गेट टुगेदर अशा प्रसंगासाठी साठी स्त्रिया साडी नेसायला जास्तच परवा पसंती देत असतात. म्हणून तुम्ही जर अतिशय सुंदर अशा डिझायनर साडी विकत घेण्याचा विचार करत असाल तर आजचा व्हिडिओ खास तुमच्यासाठी. ब्युटिफुल दोन हजार पंचवीसमधल्या ट्रेंडिंग साडींचं कलेक्शन तुमच्यासाठी आज घेऊन आले आहे मंडळी. तर तुम्ही पण साडी विकत घेताना असा विचार करत असाल की तुम्हाला सुंदर आणि आरामदायी साडी हवी आहे, तर लग्नासाठीच नाही तर कुठल्याही शुभ प्रसंगासाठी काही क्लासी साडींचं कलेक्शन मी आज तुमच्यासाठी घेऊन आली आहे मंडळी. ऑफिसमध्ये पार्टी असेल तर तुम्ही देखील साडी नेसली पाहिजे असं तुम्हाला वाटत असतं, म्हणून तुमच्यासाठी न्यू ट्रेंडी, फॅन्सी आणि क्लासी असली की तुम्ही ती साडी अगदी कम्फर्टेबल फील होईल अशा प्रकारची साडी असते, म्हणून ती तुम्ही नेसून जाऊ शकतात. पण तुम्हाला असं वाटतं की आपल्याला फॅन्सी साडी तरी हवीच, पण ती आपल्या बजेटमध्ये असायला पाहिजे, मग तुमच्यासाठी हा व्हिडिओ नक्कीच युजफुल ठरणार आहे. अतिशय स्वस्त आणि मस्त कमी किमतीमध्ये भरपूर कलर कॉम्बिनेशन सोबत अतिशय सुंदर अशा पैठण्या सिल्क साडींचं कलेक्शन आज मी तुमच्यासाठी घेऊन आली आहे मंडळी. या व्हिडिओमध्ये आपण पाहू अतिशय सुंदर सुंदर डिझायनर साडींचं म्हणजेच महाराष्ट्रीयन पैठणी कांजीवरम सिल्क साडींचं कलेक्शन. या साड्या वजनाला हलक्या पण डिझाईनमध्ये खूप रॉयल आणि ब्युटिफुल कलर कॉम्बिनेशनमध्ये या साडींचं डिझाईन तुम्ही पाहू शकता. खूप सुंदर अशी डिझाईन वर्क तुम्हाला पूर्णपणे जरी वेविंगचं वर्क पदरावरती आणि कॉन्ट्रास्ट रंगाची ब्लाऊज पीसवरती देखील पाहायला मिळत आहे आणि बॉर्डरला तर अप्रतिम डिझाईन वर्क करण्यात आला आहे मंडळी. अतिशय सुंदर अशा फ्रेश कलर कॉम्बिनेशनमध्ये अशा साडींचं कलेक्शन नेहमीच तुमच्यासाठी घेऊन येत असते. कांजीवरम ही सिल्क साडी तुम्ही कुठल्याही पूजा फंक्शनमध्ये पा अशा शुभ कार्यक्रमांसाठी नेसू शकतात. या साडींवरती अतिशय सुंदर असं मंत्र लिहिण्यात आला आहे मंडळी, तो तुम्ही देखील वाचू शकतात. अगदी शुभ कार्यामध्ये या अतिशय सुंदर सॉफ्ट मऊ मुलायम पोत असलेल्या कांजीवरम सिल्क साड्या नक्की ट्राय करू शकतात. त्याचप्रमाणे मंडळी ही सुद्धा ऑर्गेन्झा सिल्क साडी आहे. ऑर्गेन्झा फॅब्रिक आता नवीन आल्यामुळे सर्वांची महागडी तर महागड्यातून महागडी साडी म्हणजे ऑर्गेन्झा साडी. तर ऑर्गेन्झा साडींमध्ये अशा प्रकारच्या पैठणी सिल्क साड्यासुद्धा नवीन लॉन्च झाल्या आहेत. लेरिया पॅटर्नमध्ये ह्या अतिशय सुंदर फ्रेश कलर कॉम्बिनेशनमधल्या साड्या आल्या आहेत.
जर का तुम्हाला सुद्धा काही नवीन स्टायलिश आणि काठपदर साडीऐवजी अशा प्रकारच्या ऑर्गेन्झा सिल्क साड्या नेसायला आवडत असेल तर तुम्ही नक्कीच या अशा सुंदर साडींमध्ये नक्कीच इन्व्हेस्ट करू शकतात. ऑर्गेन्झा साडी हलकी आणि पारदर्शक असते. उन्हाळ्यात नेसली तर अगदी आरामदायक ही अशी साडी असते. ही स्किनला चिटकत नाही मंडळी. ही साडी नेसायला एकदम हलकी आणि दिसायला खूप क्लासी असते. म्हणून तुम्ही देखील ऑर्गेन्झा साडींमध्ये अतिशय सुंदरशी फ्लोरल सिक्वेन्स वर्क साडीला एक रॉयल टच देत आहे. म्हणून तुम्ही पण अशा प्रकारच्या साड्या नक्कीच ट्राय करू शकतात. ही सुद्धा अतिशय सुंदर अशी ब्युटिफुल सिल्क साडी आहे. अतिशय सुंदर अशी लाईट वेट आणि तुम्हाला जर पार्टी फंक्शनसाठी म्हणजे ऑफिस वेअरसाठी पार्टी असते म्हणून तुम्हाला साडी नेसायला आवडत असते मैत्रिणींनो, तर तुम्ही देखील अशा लाईट वेट अतिशय सुंदर कॉटनच्या जरी वेविंग वर्क आणि खूप सिम्पल इलेगंट असा नॅचरल फ्रेंडली आणि स्किन फ्रेंडली साडी नेसायला आवडत असेल तर तुम्ही देखील अशा प्रकारच्या सुंदर डिझायनर साड्या नक्कीच नेसू शकतात. मंडळी, अतिशय सुंदर सुंदर डिझायनर फुलांची नक्षीकाम व अतिशय सुंदर अशा लाईट वेट साडींचं कलेक्शन मी आज तुमच्यासाठी घेऊन आली आहे. तर तुम्ही ही हलकी आणि सांभाळायला खूपच सोपी अशा साडींमध्ये अजिबात गरम होत नाही. फुलांची साडीवर अतिशय सुंदर अशी प्लेन साडीवरती तुम्हाला अतिशय सुंदर अशी गोल्डन रंगाची जरी वेविंगने काठापदरावरती वर्क पाहायला मिळत आहे. तुमच्यासाठी अतिशय सुंदर लाईट वेट साडींचं कलेक्शन मी रोजच घेऊन येत असते. तर तुम्हाला सुद्धा साडी आवडली असेल व विकत घेण्याचा विचार करत असाल तर WhatsApp नंबर स्क्रीनवरती दिला आहे, तेथून तुम्ही साड्या नक्कीच ऑनलाईन परचेस.